नमस्कार मंडळी, मी आज बनवत आहे हक्का नूडल्स. नूडल्ससाठी साहित्य लागणार आहे चिरलेला कांदा, चिरलेली कोबी, चिरलेली ढोबळी मिरची, चिरलेला गाजर, चिरलेलं आलं, लसूण आहे चिरलेली, मीठ, चिली सॉस, सोया सॉस, कांद्याची पात आणि नूडल्स मी 2 पॅक. आता आपण गॅस पेटवून घेऊया. बोलू त्यावर पातेला ठेवा, त्यावर पातेला ठेवूया. त्यामध्ये मी पाणी घेतलंय 2 तांबे, तर 10 ते 15 मिनिटं लागणार आहेत. 2 तांबे पातेल्यात पाणी टाकलंय, त्याला उकळ येऊन घ्यायचं आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यात नूडल्स टाकायचे. मी तेल टाकून घेते पाण्यामध्ये थोडं. आपण पाण्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून घेऊया. पाण्याला चांगला कड आलेला आहे, नूडल्स टाकून घेऊया. 3 ते 4 मिनिटं शिजवायचं आहे नूडल्सला. मी ढवळून घेते. आपलं बघायचं आहे शिजले की नाही ती पण लगेच. नूडल्स चांगले शिजलेले आहे. आपण आता एका चाळणीत काढून घेऊया. नूडल्सवर थंड पाणी ओतून घेऊया, कारण चिटकायला नको आहे ना, म्हणून गरम पाणी, थंड पाणी. आता आपल्याला गॅस पेटवून घ्यायचा आहे. त्यावर टोप ठेवायचा आहे. 2 ते 3 मिनिटं टोप तापायला लागतील. टोप चांगला तापलेला आहे. 2 ते 3 चमचे तेल टाकून घेऊया. तेल चांगला तापायला पाहिजे, 2-3 मिनिटं लागतील. तेल चांगला तापलेला आहे. लसूण टाकून घेऊया, कांदा टाकून घेऊया. ते ढवळून घेते थोडा. कोबी टाकून घेऊया, ढोबळी मिरची आणि गाजर टाकून घेऊया. कांद्याची पात टाकून घेते थोडी, ढवळून घेते.
हक्का नूडल्स मसाला टाकते 1 चमचा, रेड चिली सॉस टाकते 1 चमचा, 1 चमचा सोया सॉस टाकते, चिमूटभर मीठ टाकायचंय चवीपुरता. नूडल्स टाकून घेते. नूडल्स आपले रेडी झालेले आहे. बोल कोबी टाकून घेते थोडी चिरले. तर मंडळी रेडी झाले आपले नूडल्स. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.